लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
दरवर्षी गणेशोत्सवच्या अनुषंगाने जी तयारी केली जाते ती आम्ही सर्व केली आहे. आमच्या सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकाऱ्यांनी, डी वाय एस पीजनी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या शांतता समितीच्या बैठका घेतल्या आहेत, रूटची पाहणी केली आहे. ज्या ठिकाणी गणेशोत्सवाची गणेश मंडळाची प्रतिष्ठापना होणार आहे त्यांच्या जाग्यांना भेटी दिल्या आहेत. आमच्याकडचे कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने जी काय तयारी करणं अपेक्षित असतं, रूट मार्च, जाती दंगा काबू योजना त्याची रिहर्सल केली आहे. सर्व पोलीस स्टेशनला आमच्या हेडक्वार्टरमधून प्रशिक्षित स्टाफ पाठवून पुन्हा एकदा सर्व तयारीची उजळणी केली आहे. ज्या ठिकाणी लाठी, हेल्मेट, शील्ड याच्या कमतरता असेल त्या ठिकाणी ते आम्ही दिलेलं आहे. यावेळी गणेशोत्सव आणि त्याच्यासोबतच ईद ए मिलाद पण येत आहे, त्यामुळं शांतता समितीच्या अनुषंगाने आम्ही सर्व गणेश मंडळाच्या आणि जुलूस समितीच्या लोकांना आवाहन केलं आहे पदाधिकाऱ्यांना, आणि मला खात्री आहे की आमच्या तयारीने आणि नागरिकांच्या सहकार्यानं आणि आपल्या प्रसारमाध्यमाच्या सहकार्यानं हा गणेशोत्सवसुद्धा आणि ईद ए मिलादसुद्धा शांततेत पार पडेल. विशेषतः यावेळी आपण व्हिडिओ शूटिंग, ड्रोनचा वापर, सी सी टी व्ही जास्तीत जास्त लावून घेणे, ज्या सध्या अस्तित्वात सी सी टी व्ही आहेत ते सुस्थित आहे त्याची पाहणी करणे, असा आपण एकंदरीत डिजिटल आणि टेक्नॉलॉजीचा वापर आपण यामध्ये करत आहोत. आणि त्या अनुषंगाने आमची तयारी जी काही पूर्वतयारी करणं अपेक्षित ती झाली आहे. महापालिका, एम एस सी बी आणि इतर सर्व विभाग यांनासुद्धा आम्ही समन्वय साधला आहे आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की ते त्यांचे जे काय कर्तव्य आहेत ते होईल वेळेमध्ये. त्यामुळे अपेक्षित आहे की आमच्या सर्वांच्या समन्वयानं आणि नागरिकांच्या सहकार्यानं गणेशोत्सव आणि ईद दोन्ही शांततेत पार पडेल.
सर, सोशल मीडियाचा जो विषय आहे, खबरदारी घेण्याचा, त्याचा.
दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियाचे गुन्हे म्हणजे कोणीतरी काहीतरी पोस्ट व्हायरल करायची, काहीतरी स्टेटस ठेवायचा आणि त्यामुळं तणाव निर्माण होण्याच्या घटना खूप घडल्या आहेत. त्या अनुषंगानं आम्ही आमचे सो सायबर सेल टेक्नॉलॉजिकली ॲक्टिवेट केली आहे. महाराष्ट्र पोलीसची सायबर यंत्रणा आता अतिशय चांगली झाली आहे. त्यामुळे कुणीही काही पोस्ट केलं तर ते आज ना उद्या शंभर टक्के त्याचा मागोवा घेतला जाईल, त्याचा माहिती मिळेल याची आम्हाला खात्री आहे. दुसरं, बरेच वेळेला अल्पवयीन मुलं हे काहीतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून, भडकावण्यावरून व्हायबर काहीतरी पोस्ट व्हायरल करत असतात आणि त्यामुळे इतरांच्या भावना दुखावल्या जात असतात. त्यामुळं असे जे काही अल्पवयीन मुलं मुली जर काय काही असे पोस्ट करत असतील तर त्यांना मोबाईल कुणी दिला, ते कुठल्या मित्रमंडळींच्या संपर्कात असतात, कुठल्या प्रकारच्या लोकांच्या विचारधारेचा प्रभाव त्यांच्यावर झाला आहे, कुठल्या व्यक्तीचा झाला आहे, याचासुद्धा अभ्यास करून त्यांनासुद्धा त्यामध्ये कायदेशीर कारवाई केली जाईल असं मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. कारण बरेच वेळेला लहान मुलं ही बालिश आणि एकदम अशी निस्पृह असतात, परंतु कुठल्या तरी बहकाव्यामध्ये येऊन त्यांची विचारधारा अशी बिघडवली जाते. तर अशा प्रवृत्ती, अशा व्यक्ती त्याही शोधून काढून त्यांच्याही त्या गुन्ह्यात त्यांचा रोल असेल तर किंवा त्या पोस्ट करण्यामध्ये त्यांचा रोल असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
सर, कोल्हापूरच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर फ्लेक्सवर समजा होत असेल किंवा काही दोन गटांमध्ये तेढ निर्माण होत असेल, त्याबद्दल खबरदारी म्हणून काय करतात?
असं महापालिकेनं परवानगी देऊन किंवा नगरपालिकेनं परवानगी देऊन फ्लेक्स लावणं अपेक्षित असतं, परंतु त्या फ्लेक्स बोर्डवर किंवा कुठल्याही बॅनरवर किंवा कुठल्याही प्रकारच्या अशा पद्धतीत जर का काही आक्षेपार्ह लिहून दुसऱ्या जातीच्या, धर्माच्या व्यक्तीच्या किंवा विचारसरणीच्या भावना दुखावल्या जात असतील तर त्या बाबतीत कारवाई केली जाईल. ते फ्लेक्स काढून घेणं आणि त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. पण माझं नागरिकांना आव्हान आहे, प्रसार गणेश मंडळाच्या लोकांना आव्हान आहे की अशा प्रकारचं फ्लेक्स किंवा काय लिहिताना आपण आपला सण, आपला उत्सव साजरा करत असताना तो इतरांना त्रास होईल, इतरांच्या भावना दुखावल्या जातील असं होणार नाही. त्यामुळे डी जेचा आवाज काय, डी जे नाही, लाऊडस्पीकरचा आवाज काय, तो जो डेसिबल मीटरप्रमाणे आहे तो त्या नियमात ठेवावा आणि कोणाला भावना दुखवल्या जाणार नाही. आपला उत्सव हा आपण उत्साहात साजरा करताना आपणही आनंद घ्यावा आणि इतरांना द्यावा अशा प्रकारचं आवाहन केलं आहे आणि मला अपेक्षित आहे अशा प्रकारचं सहकार्य मिळेल. परंतु जे कोणी असे बदमाशी करतील त्याच्यावर निश्चितपणे कडक कारवाई केली जाईल.
लेझर लाईटचा जो विषय आहे त्याच्यावर बंदी आहे आणि मागच्या वर्षी पुण्यामध्ये लेझर लाईट होऊन काही जणांचे डोळे वगैरे गेलेले.
दुर्दैवाने हे खरं आहे, त्यामुळं लेझर लाईट लावलेच तर आम्ही लावू नका असं आम्ही आवाहन केलं आहे. पण जर का असं कोणी लावलं तर ते त्याच वेळी तिथं जप्त केलं जाईल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.